नमस्कार मित्रांनो, Digital Marathi आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्या शेतकरी बांधवांचे पशुधनाची म्हणजे जनावरांची जर काही वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामध्ये जर नुकसान झाले असेल तर त्याची नुकसान भरपाई मिळते, तर ही कशी मिळवायची याविषयी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा पद्धतीचे माहितीचे व्हिडिओ आम्ही आपणापर्यंत पोहोचू शकतो. तर पहा, व्हिडिओ महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहीत नाही की वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामध्ये जर त्यांच्या पशुधनाचे नुकसान झाली तर त्यांना नुकसान भरपाई ही मिळते.
तर पहा, यासाठी तुम्हाला गुगलवरती सर्च करायचं आहे महा forest, FOREST. Search केल्यानंतर या ठिकाणी जी पहिली वेबसाईट येईल या वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे. यानंतर अशा पद्धतीने वेबसाईटचं वेब पेज राहणार आहे. या ठिकाणी बघा, इंट्रानेट पोर्टल हा ऑप्शन तुम्हाला दिसणार आहे, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर हे वेब पेज ओपन होईल. यावरती बघा पूर्ण माहिती तर दिलेली आहे. ज्या तुम्हाला वन विभागाच्या परवानग्या लागणार आहेत त्या बऱ्यापैकी इथं दिलेल्या आहेत. आता या ठिकाणी पहा, आपण जे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत ते बघा, वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामुळे झालेल्या पशु नुकसानाची नुकसान भरपाई मंजूर करणे. तर हा ऑप्शन आहे तिसरा, यामध्ये तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. असा हा फॉर्म ओपन होईल. आता हा ओपन झाल्यानंतर पहा, इथं अर्जदाराचे पूर्ण नाव म्हणजे जो अर्ज करणार आहे याचं पूर्ण नाव इथं मराठीमध्ये लिहायचं आहे. मराठीमध्ये इथं नाव टाकायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी अर्जदाराचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. या ठिकाणी मोबाईल नंबर टाकल्यानंतर या ठिकाणी पहा आधार क्रमांक, या ठिकाणी तुम्हाला आधार क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर जनावर मालकाचं नाव म्हणजे जो अर्जदार असेल, जो जनावराचा मालक असेल तर तुम्ही त्याचं नाव इथं टाकायचं आहे. ओनली मराठी म्हणजे इथं मराठीमध्येच नाव टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं विंग निवडायची आहे. FD म्हणजे फॉरेस्ट डिपार्टमेंट का वाईल्ड लाईफ विंग आहे, हे दोन्ही निवडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं तुमचा जिल्हा निवडायचा आहे, तुमचा जिल्हा कोणता आहे तो. त्यानंतर या ठिकाणी तालुका निवडायचा आहे. यानंतर ॲटलिस्ट वन म्हणजे इथं तुम्हाला कार्यालय तुमच्या अंडर जे वन विभागाचे कार्यालय आहे ते कार्यालय इथं निवडायचं आहे. त्यानंतर गाव निवडायचं आहे. तर तुमचं कोणतं गाव असेल इथं ज्या ठिकाणी घटना घडलेली आहे हे गाव निवडायचं आहे.
त्यानंतर गावाचं नाव इथं मराठीमध्ये शक्यतो इथं लिहूच नका, कारण वेबसाईटला हा प्रॉब्लेम येत आहे. तर या ठिकाणी शेवटी हा गावाचं नाव तुम्ही इथं टाका. त्यानंतर पहा इथं पत्ता, इथं पत्ता टाकायचा आहे. गावाचं नाव टाकलं तरी चालेल, ओनली इन मराठी, म्हणजे इथं मराठीमध्ये तुम्हाला इथं गावाचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर जनावरांची जात, म्हणजे तुमचं जे पशुधनाचे नुकसान झाले आहे, म्हणजे जे जनावर मारले गेलं आहे हे कोणतं आहे, म्हणजे बैल, मेंढी, म्हैस, गाय, हे तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर पशुधनाचे नुकसान कशामुळे झाले, इथं जखमी किंवा इतर मृत्यू, तुम्ही हे ऑप्शन निवडू शकता. त्यानंतर पहा घटनेचा दिनांक, ज्या दिवशी घटना घडली आहे त्या दिवसाचा इथं दिनांक तुम्हाला टाकायचा आहे. वेळ कोणती आहे तर ती वेळ इथं टाकायची आहे. त्यानंतर पहा कालावधी, म्हणजे सकाळी झाले, दुपारी झाले, संध्याकाळी झाले की सायंकाळी झाले, रात्री झाले, हे इथं तुम्हाला निवडायचं आहे. आता घटनेचं ठिकाण, म्हणजे घटना समजा गावाच्या बाहेर कुठं घडलेली असेल त्या ठिकाणचं तुम्हाला इथं पत्ता तिथं द्यायचा आहे. पत्ता म्हणजे गावाचं नाव इथं टाकायचं आहे किंवा त्या ठिकाणाचं नाव इथं टाकायचं आहे. त्यानंतर बा जो अर्जदार आहे त्यांनी इथं बँकेचं नाव टाकायचं आहे इंग्लिशमध्ये. त्यानंतर बँक खातेदाराचं नाव हे मराठीमध्ये इथं टाकायचं आहे. त्यानंतर बँकेचा खाते क्रमांक इथं टाकायचा आहे आणि या ठिकाणी बँकेचा IFSC code तुम्हाला इथं टाकायचा आहे. आता पहा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे इथं तुम्हाला जे कागदपत्र अपलोड करायचे आहेत हे फक्त PDF फॉर्मॅटमध्ये तुम्हाला अपलोड करायचे आहेत. यामध्ये पहिलं तुम्हाला बँकेचं पासबुकची कॉपी तुम्हाला द्यायची आहे. तर जे बँकेची तुम्ही इथं जी माहिती भरलेली आहे याची बँकेची इथं PDF copy तुम्हाला इथं अपलोड करायची आहे. त्यानंतर पहा आधार कार्ड, आधार कार्डची माहिती इथं तुम्हाला भरायची आहे, सॉरी आधार कार्डची PDF इथं अपलोड करायची आहे. त्यानंतर 7/12 ज्या ठिकाणी घटना घडलेली आहे त्या ठिकाणचा 7/12 इथं तुम्हाला अपलोड करायचा आहे. तर हा पहा हे तीन गोष्टी मॅन्डेटरी आहे. ही लाल खुणा दिसत आहेत ह्या गोष्टी तुम्हाला अपलोडच करायच्या आहेत. ह्या दोन कॅटल टॅक्स सर्टिफिकेट किंवा ग्रेजिंग लायसन हे अपलोड केलं नाही तरी चालणार आहे, परंतु ह्या तीन गोष्टी तुम्हाला अपलोड कराव्यास लागणार आहेत. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला कॅप्चा कोड भरून सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला याची पोचपावती मिळणार आहे ती. तसेच तुम्ही ज्या वन अधिकाऱ्याकडून पंचनामा केलेला आहे, पंचनामा वगैरे आणि फोटो हे सर्व कागदपत्रे गोळा करून तुमच्या जवळच्या वन विभागाच्या कार्यालयात हे जमा करायचं आहे आणि याचं नुकसान भरपाई तुम्हाला मिळणार आहे.